तर शेतकरी बांधवांनो, आम्ही इथं आलेलो आहेत. काय गावाचं नाव काय म्हणले?
करंजी, करंजी.
करंजी, तालुका महागाव.
महागाव.
आता शेतकरी आहे तिथं ऊसाची लागवड तुम्ही करताय. प्रत्येकाच्या हातामध्ये जे आहे ते मी आता इथं खांडलेले डोळे हे काय आम्ही आमच्या घरून आणलेले नाही, तिथंच खांडलेले लेबर नाही, बरोबर आहे?
हो. नाही नाही नाही.
तिथं जे आहे ते आता चालू आहे. आता मला सांगा, तुमच्या ह्या कांडीच्या याच्यामध्ये डोळा आहे का सांगा बरोबर?
नाही नाही, ते नाही.
काय झालं ह्या डोळ्याला?
मर लागला, कुठं घासलेला आहे.
घासल्या गेला. दुसरा डोळा, तिथला डोळा लक्षात घ्या.
घासलेला.
आता प्रत्येकाचं तुमचंही सांगा.
हो हो
आता तुमचा इथला डोळा दाखवा, याला आहे हा एक आहे. आता तुमचा डोळा आहे का हो इथं साबूत? शेतकरी बांधवांनो, पांगशा फुटलेलं 100% पांगशा फुटलेलं हे बेन आहे, म्हणजे वॉटर शूट ह्याला आलेले आणि सगळे डोळे आता प्रत्येकाच्या ह्याचे जर पाहायला गेलं, आता या लेबरनं काय केलंय हो का, हे पांगशा फुटल्या म्हणजे हे वॉटर शूट अशा पद्धतीने डोळा उगून आलेला.
हो.
इथं या जवळ या थोडंसं दाखवतो आपण, आणखीन काही घ्या तुम्ही. हे काय केलेलं आहे हो का, हे अशा पद्धतीचं उगून आलेलं हे सगळं काय केलं लेबरनं, ह्याला जे आहे ते कट करून टाकलेलं आहे. असे जे काही डोळे आहेत तर ह्या जर टिपऱ्या जर आपण रानामध्ये दाबल्या इथून तिथून जे आहे ते इथं काय होणार आहे, हा डोळा उगून येईल का हो?
नाही नाही नाही.
मग मला सांगा, 1 फुटावर किंवा ठक्कर पद्धतीने जर तुम्ही लावलं, आता अख्ख्या कांडीचे तुम्हाला सांगतो तिन्हीच्या तिन्ही डोळे इथं, मी काय मनानं सांगितलं, तुम्हीच सांगितलं, तीन तीन डोळे जर बाद असतील तर किती मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या रानात तुटाळ होईल, खांडणी पडत, खांडणी पडत म्हणजे तुटाळ पडेल.
खाली पडत. हो हो
मग हे परत किती फुटाने पुन्हा ते लावत बसवायचे?
डबल लावायचं म्हणजे अवघड आहे.
तर आपल्या इकडे परिस्थिती अशी आहे की 18 121 लावता तुम्ही, उशिरा उगून येतो म्हणून इथं काय परिस्थिती तुम्ही काय करता नंतर 8500 त्याच्यात बेसल करता का, तर तो फार लवकर उगून येतो. ते असे काही चुकीचे पायंडे जे आहेत ते आपले शेतकरी पडत आहेत.
हो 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 हो.
तर कृपा करून विनंती आहे तुम्हा सर्वांना शेतकऱ्यांना की बेन हे करत असताना, बेने प्लॉट निवडत असताना ही जी काही लोळ्याला ऊस आहे किंवा त्याच्यामध्ये त्याला पांगशा फुटलेला ऊस आहे हे अजिबात तुम्ही घेऊ नका. दुसरा विषय महत्वाचा, या अशा पद्धतीने जी काही सगळे ही जी काही आता ही काय दिसायले तुम्हाला, हे मुळ्या फुटलेले बेन आहे, हे सुद्धा तुम्ही जे आहे ते तिथं लागवडीसाठी घेऊ नका.
मुळ्या मुळ्या. हो, वाळलेलं. बर.
याची सुद्धा जे आहे ते तिथं जे आहे ते उगवण क्षमतेवर जे आहे ते परिणाम झालेला असतोय. आणि सगळ्यात महत्वाचा आता विषय बघा, हा जो ऊस आहे तुम्ही लातूरून आणला बरोबर नाही?
हो.
आता तिथं काय झालं काय माहित नाही, पण हा सगळा जो काही ऊस दिसतोय ना, तर हा महाराष्ट्र शासनानं बॅन केलेल्या जातीचा आहे. कोणती जात ही? CO 62 175. इथं जर तुम्ही बघितलं बघा, इथं पन्हाळ पडलेली नाली पडलेली दिसली का? डोळा कसा आहे, नाम लावतो तसा आहे का नाही डोळा? आणि सगळ्या ऊसाला इथून काय पडलेलं आहे, लोळ्याला नसताना सुद्धा ह्याला टोपण होतं वर पाचट असताना सुद्धा ह्याच्या सगळ्या मुळ्या फुटलेल्या आहे. तर ही व्हेरायटी ही महाराष्ट्र शासनानं बॅन केलेली व्हेरायटी आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, हिची लागवड टाळणं गरजेचं आहे, म्हणजे ह्याला लावायचं नाही.
नाही नाही नाही.
ओळखून काय आहे का?
हो.
याच्या डोळ्याच्या निटुबेनं नाली पडलेली असते. मामा, दिसली का ही नाली?
नाली पडलेली आहे. हो.
हात लावून बघा, चपटी नाली पडलेली आहे, बरोबर नाही? इथून तिथून सगळ्या ह्याला आहेत, मुळ्या फुटलेल्या असतात. त्याचा जो काही वाड आहे त्या वाडाला कान असतो.
हो.
वाड जर असा हातानं व्यवस्थित आपण हे केलं, वाड ह्या इथं आहे बाजूला, त्या वाड्याला जर आपण हे केलं, असं हातानं जर हे केलं तर अजिबात कुठंच आपल्याला काटा लागत नाही.
लागत नाही.
आणि हा जो काही ड्युलॅपचा भाग आहे आणि त्याच्यावरी जर इथं जर बघितलं, आता कान मी दाखवतो बघा, इथं हे जे आहे ते अशा प्रकारचा कान असतो. तर ही व्हरायटी जी आहे ते आपल्याला लागवड करायची नाही, ही सर्व शेतकऱ्यांनी.
नाही.
आणि आता सांगितल्याप्रमाणे बेणं निवडताना कसं निवडायचंय, हे जे काय वॉटर शूट आलेले हो का, हे फुटून आलेले डोळे, हे अजिबात असलं बेणं आपल्याला घ्यायचं नाही.
नाही.
खांडताना लक्षात घ्यायचंय आपल्याला की खालचा जर लोळ्याला ऊस असेल आणि हे सगळं व्यवस्थित असतील डोळे, तर खालचा जो काही हा जो काही मुळ्यांचा भाग आहे तो खांडून तो तिथं जागेवर सोडून द्यायचा.
हो. हो. हो.
आणि इथून पुढं चांगले डोळे असलेले, उगवून न आलेले डोळे कुठपर्यंत घ्यायचे आपल्याला? फार फार तर इथपर्यंत घ्यायचे. बघा मामा, आता इथला डोळा जो आहे तो साबूत आहे, चांगला आहे.
हो.
पण इथून पुढे जर बघितलं, आता हे चालू झाले, इथून पुढे काय चालू झाले? वाढ कांडे, कवळे कांडे.
वाढ कवळे कांडे.
हे जर कवळे कांडे जर तुम्ही लावले तर इथून काय होतं माहितीये का? त्याच्यातला जो काही वाढता भाग आहे ना तो तसाच वाढत चालतो. आणि नंतर तिथं काय होतं, हा कवळा डोळा असतो बघा, इतर डोळ्याच्या कम्पॅरेटिव्ह जर बघितलं तर हा कवळा डोळा आहे का नाही?
हो. कवळा कवळा कवळा.
हा कवळा डोळा जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावला, उगून लय फास्ट येतो, पण नंतर तिथं 100% काय होते, मरतो.
बरोबर.
ही सुद्धा काळजी घ्या. उगवण शक्ती जरी लवकर झाली तरी पुन्हा तो मरून जातो.
100% बरोबर.
त्याच्यापासून कारखान्याला जाणारे ऊस तिथं तयार होत नाही, मग काय उपयोग येतो?
नाही नाही.
मग ही सुद्धा काळजी जी आहे ती तुम्ही सर्वांनी घेणं गरजेचं आहे. ही काळजी घ्या. आणि आता हे 62 175 जे तुमचे जे काय भेसळ आहे, प्रचंड टिपऱ्या ह्याच्यामध्ये दिसायलेल्या आहेत, तुम्ही सरळ काढून टाका.
नाही नाही, काढून टाकतो साहेब, काढून टाकतो.
ठीक आहे, ओके, घ्या मग.
हो.